दादा, आज कॅबिनेटच्या बैठकीनंतर सहाव्या मजल्यावरती आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या दालनामध्ये शिंदेच्या मंत्र्यांची बैठक झाली. पुन्हा एकदा तेच होताना पाहायला मिळतं तुमच्यावर.
ऐक ऐक ऐक, तुला ना काही माहीत नसतं, तू उगीच काहीतरी जोडाजोडी करतो. प्रत्येक पक्ष म्हणजे आम्ही पण ज्या दिवशी कॅबिनेट असते त्यावेळेस प्री कॅबिनेट घेतो. हे आत्ताच नाही, मागे महाविकास आघाडीमध्ये देखील काँग्रेस पण प्री कॅबिनेट घ्यायची, राष्ट्रवादी पण घ्यायची. आताही राष्ट्रवादी घेते, शिवसेना घेते, त्याच्यात बिघडलं काय? बैठक त्यांनी कुठले विषय आहेत साधारण त्या विषयाच्या संदर्भामध्ये चर्चा करतात. कुणाचं काय म्हणणं आहे ते शिंदेसाहेब ऐकून घेतात. आम्ही पण चर्चा करतो, आम्ही पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या काही मतं असू शकतात, त्यामध्ये समजून घेतो. अशा पद्धतीनं चालते ते. लगेच वेगळं त्याला काहीतरी स्वरूप देऊ नकोस तू.
परंतु दादा, या सगळ्या संदर्भातल्या बातम्या मात्र माध्यमांमध्ये वेगळ्या येताना पाहायला मिळतात.
ते आपण देता, आपण देता.
तुमच्या अर्थ खात्यावरती वॉच ठेवायला सांगितलेलं आहे.
ठेवा ना, त्यांनी पण ठेवा. ज्यांना कुणाला वॉच ठेवायचा आहे त्या सगळ्यांना वॉच ठेवण्याचा अधिकार आहे. त्यांचं सगळ्यांचं स्वागत.
पण तुमच्यावरती वारंवार नाराजी का व्यक्त होते निधी वाटपावर?
अरे, कुणी केली? कुणी केली? तुला कोण सांगितलं? तुला कोण म्हणलं? मला नाव सांग. कारण मी कॅबिनेटला जिथं बसतो, माझ्या शेजारी एकनाथराव असतात आणि त्यांच्या शेजारी देवेंद्रजी असतात, त्यांच्या शेजारी चीफ सेक्रेटरी असतात. एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना, अजित पवार, अशा अशा पद्धतीची नाराजी त्यांनी माझ्याकडे व्यक्त केली. उगीच आम्ही काय करतो, तुमच्या पुढे जास्त येत नाही. मी कामाचा माणूस. 8 वाजता आज मंत्रालयात मी आलो. तू हे बघून हे बघ, रेकॉर्ड बघ. त्याच्यावर मी आपलं काम करत असतो. तुम्हाला काय बातम्या द्यायच्या त्या बातम्या पसरवा. त्या बातम्यात तथ्यही नाही, त्या बातम्यात काही अर्थ नाही.
सरकारमध्ये मुख्य पदावर असलेले व्यक्ती सरकारी संस्थेची लढत नाही. पवार साहेबांचं मत होतं. त्याला कारण असं आहे की मुख्य व्यक्ती सरकारमध्ये जर त्या कारखान्यांवर किंवा अशा संस्थांवर जर असेल तर विरोधकांचं मत कोण त्यांना नाही कोण.
ठीक आहे, ते त्यांचं मत आहे. माझं मत आहे उभं राहायचं. काय म्हणणं आहे तुझं?